नमस्कार भावांनो, बहिणींनो, जय महाराष्ट्र. आज व्हिडिओ काढायचं कारण असं आहे का आज मी माझ्या बायकोला घेऊन चाललो आहे सोबत. ते फॉर्म चालू झाल्यात ना लाडकी बहीण योजना, तर त्यासाठी फॉर्म भरायला निघायला लागलो आम्ही, मी आणि माझी बायको. आमचे तुम्हाला मांजरीचे पिल्ले दाखवतो, बाहेर आल्यात आम्हाला घ्या सोडवायला पाहते ते दाखवतो आम्ही.
त्यांची मम्मी
त्यांची मम्मी बघा ना, बाहेर आलते ते हात करून आत घ्यायला ते. लाली, ए लाली, म्याव, अ, इकडे बघ, ए क क कोण आहे बघ बघ, एक भाऊ बहीण बघतेत आपल्याला. इकडे बघा इकडं. यो बिचारा आहे ना, दोन्ही पायानी जरा यो झाला, अपाईज आहे, जन्मल्यापासून अपाईजच आहे. खेळायला लागलेत. आता आम्ही बाहेर निघायला लागलेलो ना, तर ते आल्यात. त्याला माझी सवय आहे, त्याची मम्मी कशी खेळते त्यांच्या संग.
घ्यायला लागले बघा, ते बाहेर यायला लागलेत ना, म्हणून त्यांची मम्मी म्हणते जावा घरात, जावा बाबू घरात, चला चला घरात जावा, चला.
<laughs> बाहेर जाऊन देईन ना त्यांना. किती हुशार आहेत बघ ते. ज्योती, भावांनो बहिणींना हाय कर, नमस्कार करा भावा बहिणींना.
हाय,
भावांनो, आता आम्ही निघतो, तिकडे दाखवतो फॉर्म बिम भरल्या आमचं हे झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो मी.
फॉर्म भरून झाल्यावर दाखवतो.
फॉर्म बिम पूर्ण आमचे भरून झाले, मग तुम्हाला आम्ही तिकडे दाखवतो. तर मित्रांनो, मी फॉर्म भरासाठी आलो इकडं माझ्या मित्राकडं. काय त्याच्यामध्ये काय काय लिहायचं आहे मला काय त्याच्यातलं काही ना.
आधार नंबर आहे ना?
हो, आधार नंबर ते नाही बँकला जोडलेला, तर मला काही फॉर्म बिम भरता येत नाही, तर मी माझ्या मित्राकडं आलेलो आहे. तुम्हाला पण नशीन फॉर्म भरता येत ना, तर तुम्ही तुमच्या मित्रांकर, नातेवाईक लोकांकर, कोणाकर पण जाऊन भरू शकताय.
कोणती अंगणवाडी का सेविका असं?
पण तर काय आपण तुम्हाला अगर भरायला फॉर्म येत असेल तर तुम्ही तुमच्या हाताने भरू शकता. अगर नशीन येत तर उगाच काही त्याच्यामध्ये लिहू बिहू नका, नाहीतर तुम्हाला काय होईल, वापस जाऊन फॉर्म दुसरा भरायला लागेल. तर तुमचा कोण मित्र मैत्रीण कोण असेल नातेवाईक ते, तर तुम्ही त्यांच्याकडे जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. तर हे आपला मित्र आहे म्हणून मित्राकडे आलो आहे. मित्राचा एक छोटासा बिझनेस आहे चालू. तर भाऊचा आहे ना छोटासा बिझनेस आहे, मोटर रिपेरिंग असतात ना आपले मोटर, पाण्याचे मोटर ते ना हँडपंपचं, ते भाऊ सर्व रिपेरिंग करतोय. त्याच्यात छोटीशी शॉप आहे. नवीन नवीन बिझनेस त्याने पण चालू केलेला आहे, छोटासा आहे त्याचा बिझनेस. तर मी माझ्या भावाकडे आलेलो आहे फॉर्म भरासाठी. तर फॉर्म माझा झाल्यावर तो मी फॉर्म द्यायला जाईन ना, तर तुम्हाला मी दाखवतो. त्या भाऊचा माझा नंबर आहे. थोडंसं पावसाने घाण झालेलं आहे त्याचं.
बघू शकता, रिपेरिंगची कामं करतोय त्यानं. तर तुमचं पण इथं पिंपरी चिंचवडमध्ये असेल तुम्ही राहायला, तर भाऊच्या इकडे येऊन तुम्ही तुमचे हँडपंप काय खराब झालेले असेल ना, मोटर तेन, हे भाऊ आपला रिपेरिंग करून देतोय. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही या भाऊला माझ्या, तो आपला फॉर्म भरून देतोय. तर माझा फॉर्म भरून झालेला आहे, साहेबांच्या इकडे दिलेत आम्ही. आमच्या इकडचे साहेब आहेत, म्हणजे नगरसेवक आहेत आमचे संदीप वाघेरे म्हणून. त्या साहेबांच्या ऑफिसावर आता फॉर्म भरायचं चालू आहे, चालू केलेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता त्यांचं कटआउट पण लागलेलं आहे. ते आमच्या साहेबांचा फोटो त्यांना आहे तिकडं, संदीप वाघेरे साहेब यांचं इथं लागलेलं आहेत. तर सर्व लेडीज बहिणींना त्यांना आलेल्या आहेत आपल्या इथं, ताई त्यांनी सर्व भरायला. आम्ही पण आमचा फॉर्म भरलेला आहे. आता इकडे गेलतो, सायबर कॅफमध्ये गेलतो. तर सायबर कॅफमध्ये गेलो तर नंतर ते काय सांगतात, काय अजून चार पाच दिवसांनी या तुम्ही, काय अजून वेळ लागणार आहे, त्यांचं सर्व डाऊन आहे ना. तर आम्हाला सांगितलेलं आहे का तुम्ही लोक नगरपालिकाच्या इकडे जावा ऑफिसवर, तिथे पण चालू आहेत त्यांना. तर आम्ही आमच्या घरापाशी आलतो, आमच्या नगरसेवकच्या इथं पण चालू झालं फॉर्म त्यांना भरायचं. साहेबांनी आमचा फॉर्म लगेच घेतला तिकडं. तर आपले बहिणींचा अजून फॉर्म भरायचे राहिले असेल तर लवकर लवकर भरून घ्या. काय तर म्हणतात तेवीस ऑगस्टपर्यंतच लास्ट डेट आहे त्याची. कोण तेवीस ऑगस्ट म्हणते, कोण पंधरा ऑगस्ट म्हणते. तर तुमचे पण भरायचे राहिले असेल तर तुम्ही फटाफट तुमचे फॉर्म भरून घ्या. बहिणींनो, लवकर फॉर्म भरून घ्या. तर भावांनो, आता मी जाऊन फॉर्म भरून आलेलो आहे, मी आणि माझी बायको फॉर्म देऊन आलेलो आहे. तर आता मला तुम्हाला फक्त एवढी एक ब- गोष्ट बोलायची आहे, काय सर्वजणांनी तुमच्या बायका, तुमच्या बहिणी आणि आयांना आता काही बोलत जाऊ नका उलटं सुलटं. का म्हणजे ते आपली आपल्याच नाही, आता ते सरकाराच्या पण लाडक्या बहिणी झालेल्या आहेत. तर काय तुम्ही काही बोलत बसू नका, नाहीतर मग <clears throat> लेण्याचे देणे होतील आपल्याला. का जपूनच बोला आपल्या बायका बहिणींना, आयांना. काय आता लाडकी बहिणी झाल्यात त्या, आता काय सरकार पण आता त्यांना सपोर्ट करायला लागलेतले. काय तर कोणीही आपल्या मित्रांनो सर्वांना बोलतो, काय आपल्या बायकांना आणि बहिणींना नीट बोलत जावा कुठलीही बात. नो ते जे जिथं आम्ही फॉर्म भरून आलो का नाही, तर तिकडे आहेत ना आमचे जे साहेब आहेत ना, ते एवढे म्हणजे लोकांना आहे ना सपोर्ट करतात ना त्यांनी. आता शाळा चालू झाली ना, तर दहावी, आठवी, नववी, पाचवी या सर्व मुलांना त्यांनी वह्या पुस्तक केलं. भरपूर खूप लोकांना मदत करतात त्यांनी. दोन तीन महिने दोन तीन महिने चालवताना आणि किती लोकांना तर आहे ना त्यांनी आमच्या इथं भावांना, बहिणींना, सर्वांना कामाला लावलं. कुणाला पालिकात कामाला लावलं, कुणाला हॉस्पिटल ते नवीन इथं बांधकाम झालेलं आहे तिथं लावलं, मेट्रोमध्ये लावलेत कोणाकोणाला कामधंद्याला. सर्वांना कोणाना कोणाला मदत करत राहतात ते. त्या दा- साहेबांचा मनापासून मी धन्यवाद करतो का एवढी ते लोकांना मदत करतात ते. मित्रांनो, आता मी आहे ना इथंच माझा व्हिडिओ संपवतोय. व्हिडिओला आवडले असेल तुम्हाला तर मित्रांनो प्लीज लाईक करा. तुमच्या लाईकची वाट बघत असतो मी. हर व्हिडिओमध्ये बघतो का भावांनी व्हिडिओ नुसते माझे बघत राहतात, लाईक नाही, कमेंट नाही, शेअर नाही, काही नाही करत तुम्ही लोक. मी प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये बोलतो, फक्त मला तुमच्या सपोर्टची जरूरत आहे भावांनो. फक्त तुमची एक कमेंट, लाईक मला माझ्या चॅनलला वाढवू शकते ते. तर भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.